आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, स्वानंद न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. लोकसभा निवडणुकीत देशी विदेशी दारूच्या विक्रीने जोर पकडला असताना ulhasnagar च्या विठ्ठलवाडी पोलिसांनी जागेवर जाऊन दारूच्या हातभट्टी उद्ध्वस्त करून दारूचे साहित्य जप्त केले आहे. तर या प्रकरणी पाच जणांना अटक देखील करण्यात आली आहे.
विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या मानेरे आणि आशेळे गावात अज्ञात इसमांनी त्यांच्या घराच्या समोर हातभट्टी उभारून दारूचा बेकायदा साठा विक्रीसाठी साठवून ठेवल्याची माहिती विठ्ठलवाडी पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश भाबे, पोलीस crime निरीक्षक खडकीकर, आर आर पाटील, भास्कर पालवे, नाना मोरे यांनी पथकासोबत मानेरे व आशेळे गावात धडक दिली असता अनंता भोईर, गणेश भोईर, राजेश चोळेकर, राजेश फुलोरे, विनोद फुलोरे यांनी त्यांच्या घरासमोर गावठी दारूची हातभट्टी उभारून साठा करून ठेवल्याचे निदर्शनास येताच पाच जणांना अटक करून साठा जप्त करण्यात आला. यात जप्त करण्यात आलेल्या दोन हजार लिटर हातभट्टीची दारू असून त्याची किंमत नऊ हजार रुपये तर संपूर्ण साहित्याची किंमत एकूण सत्तावन्न हजार सहाशे रुपये असून या साठ्याची विल्हेवाट लावण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश भाबे यांनी दिली आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहितेच्या आचारसंहिता चालू आहे. आचारसंहितेच्या काळात अवैध धंदे बंद करण्याबाबत, कारवाई करण्याबाबत, समूळ उच्चाटन करण्याबाबत निवडणूक आयोगाचे सूचना आहेत. त्यानुसार आम्ही आपल्या विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत कुणी अवैध दारू वगैरे तयार करते का, अगर त्याची विक्री करतो का, याच्याबाबत बा माहिती काढली असता आशेळे गावात आणि मानेरे गावात दोन ठिकाणी दारूच्या भट्ट्या चालू असल्याबाबत माहिती मिळाली. त्यामुळं त्या दोन्ही ठिकाणी जाऊन जे भट्ट्यांचे साहित्य होतं ते जप्त करण्यात आलं. ते भट्ट्यांचे जे अव अवैध रसायन होतं ते ज ते त्याचा नाश करण्यात आला, तिथल्या मालाचा नाश करण्यात आला, त्या भट्टीचा नाश करण्यात आला आणि दोन्ही बाबतीत दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
सर, एकूण मुद्देमाल किती आणि आरोपी किती अटक?
पहिली पहिल्या गुन्ह्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी अटक आहे आणि पंचवीस हजाराचा माल जप्त आहे आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये चार आरोपी अटक आहेत आणि सत्तावन्न हजार सहाशे रुपयाचा माल जप्त आहे. दोघांनाही कोर्टासमोर आज हजर केले होते. एक एक दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे दोन्ही गुन्ह्यामध्ये.
तर या प्रकरणातील पाचही आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आकाश सहाने, Swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.